ग्रामपंचायतांवर प्रशासक नेमणुकीस विरोध. हिमायतनगर तालुक्यातील सरपंच संघटनेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवत हिमायतनगर तालुका सरपंच संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले. या निवेदनात ग्रामपंचायतांवर लोकनियुक्त प्रतिनिधींची गरज अधोरेखित करत प्रशासक पद्धत लोकशाही विरोधी असल्याचा ठाम सूर मांडला आहे. GramPanchayat या ग्रामीण लोकशाहीचा कणा असून लोकनियुक्त सरपंच व सदस्यांमार्फतच विकास कामे प्रभावीपणे राबवली जातात. मात्र प्रशासक नेमल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांचे महत्त्व कमी होऊन ग्रामविकास प्रक्रियेला खीळ बसेल. प्रशासकांना स्थानिक प्रश्नांची पुरेशी जाण नसल्याने निर्णय प्रक्रियेत अडथळे निर्माण होतात, असेही नमूद करण्यात आले आहे. हिमायतनगर तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष परमेश्वर लक्ष्मणराव गोपतवाड यांनी सांगितले की ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधायचा असल्यास लोकप्रतिनिधींनाच संधी देणे आवश्यक आहे. त्यामुळे राज्य सरकारने तात्काळ GramPanchayat निवडणुका घेऊन प्रशासक नेमणुकीचा निर्णय रद्द करावा, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे.
त्याला काय सांगाल?
आगामी भविष्यात येणारा आपण कालावधी लक्षात घेऊन, कारण जिल्हा परिषद nanded जिल्हा परिषद सुद्धा आणखी लागलेली नाही, फेब्रुवारी लागणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा मग ही पुन्हा 10वी परीक्षा, 12वीची परीक्षा, असा कालावधी लक्षात घेऊन आज आपण सरपंच साहेबांची मुदत 12 फेब्रुवारीला संपत आहे. गोष्ट बरोबर आहे, पण जर प्रशासक आपण ग्रामसेवक नेमला तर यापूर्वी सुद्धा असं प्रशासक ग्रामसेवक नेमले होते. ज्या ज्या गावी प्रशासक म्हणजे प्रत्येक गावी जिथं निवडणूक व्हायची होती तिथं प्रशासक ग्रामसेवक नेमले. पण ग्रामसेवक साहेबांना 4-4 5-5 गावं असतात आणि त्याच्यामुळं कसं आहे की ग्रामसेवक हे गावाल्यांचं म्हणजे भविष्यात आता आताच आमच्या अंकलनं सांगितलं की भविष्यात आता उन्हाळा आहे, पाणी टंचाई आहे, विविध समस्या आहेत. या समस्या ग्रामसेवक साहेब सोडू शकत नाहीत, कारण त्यांना अनेक गावं असतात. त्यामुळं सर्व शासनाला आमच्या सर्व सरपंच बांधवांच्या वतीने विनंती आहे की बा ग्रामसेवक प्रशासक करण्यापेक्षा विद्यमान सरपंचांनाच प्रशासक म्हणून ठेवावं, अशी शासनाला विनंती आहे.